पोहोचलेलं आहे व अनेक नेते मंत्री आहेत त्यामध्ये ओबीसी समाजाचे लक्ष म्हणत आहेत करण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं बघता राज्यात पुन्हा आरक्षणाचा मुद्दा येण्यावर आला उशिरा का होईना सरकारला जाग आली मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल दहा वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेट मध्ये आम्ही हे करू असं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तेव्हा लाईन बारामतीतच येऊन घेतली होती आणि गेले दहा वर्ष सातत्याने हे आम्ही करू गल्ली पासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता होती आजही आहे नंबर कमी झालेले असले तरी आजही ते सत्तेत केंद्रात आहेत आणि राज्यातही आहेत प्रस्ताव पाठवा बा दिल्लीत कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावा आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही आरक्षणाच्या बाबतीत जर त्यांनी बिल कॉम्प्रिएन्सिव्ह आणलं तर आम्ही ताकदीनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारला सहकार्य करेल मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज या सगळ्या समाजांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याला न्याय मिळाला राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष होताना दिसतोय सरकार दुधाला भाव नाही साखरेची परिस्थिती इथेनॉलची पॉलिसी तुम्ही बघताय काय झालेलं आहे कांद्याची परिस्थिती सोयाबीन कपास आरक्षण नीटची परीक्षा त्याच्यानंतर मुलींना शिक्षणाचा शब्द दिला चैनल वर होता तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं सगळ्या मुलींना यावेळी फी भरावी लागलेली आहे किती अजून मुद्दे तुम्हाला सांग अतिशय असंवेदनशील सरकार ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार घरफोडा पक्ष फोडा आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडी एवढच करून सत्ता दोनशे आमदार आहेत त्यांचे दोनशे क्रांती घडू शकतात इच्छा असेल तर पण इच्छा शक्ती नाही ना या सरकारची. भारताच्या समाजात जे आरक्षण आहे सगी सोरी हा एक शब्द आधी 55 लाखते खुंटीचा लोपनी झालेले आहेत खुबी ती रद्द करावी अशी मुख्य मागणी आहे ओबीसी आंदोलनकर्त्यांची. तुम्ही कसं याकडे पाहता? एखादा देखा कुठलाही व्यक्ती महाराष्ट्रात जर आंदोलन करत असेल तर जर संवेदनशील सरकार असेल तर त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. लोकशाही आहे लोकशाही चर्चेतूनच प्रश्न सुटतात त्यामुळे ज्यांनी कोणी मागणी केली आहे त्या सगळ्या मागण्यांची चर्चा सरकार दोनशे आमदारांचं सरकार आहे मार्ग काढला पाहिजे आंदोलन करतात तेच सरकार आता जाऊन म्हणतो की सगळे स्वर हा शब्दच असणार नाही हा प्रश्न तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे हेच तर विचार सरकारला जुमलेबाज अखंड जुमलाबाज दोघांना अर्था अर्थातच अर्थातच डेटा स्पीक तुम मला तुमच्या बोलायची गरज नसते कॉन्ट्रिडिक्शन ऑफ स्टेटमेंट दिस गव्हर्नमेंट मला आठवतं देवेंद्रजी आमच्याबद्दल बोलायचे की यांचं सरकार कॉन्ट्रिडिक्शन पडेल ते कॉन्ट्रेडिक्शन्स नाही पडलं आईसनी पडलं कॉन्ट्रिडिक्शन आमच्यात नव्हते महाविकास आघाडीमध्ये या बाजूला